कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. रात्री आम्ही गावावरून आलो उशिरा. किती वाजले होते? 11:30 11:45 झाले. झालं, संपलं गाव. आता उठल्या उठल्या पहिले मी झाडं बघायला आली. शर्मिलाला सांगितलेलं 2 दिवसांनी पाणी घाल वगैरे, पण कधी कधी काय विसरायला पण होतं. चिमणी आली बघा, तिला पण दाणे नाहीत, गेली बिचारी उडून. तर बरी आहेत, ह्याला तर फुलं आली आहेत बाबा. तुळस माझी सुकली आहे जरा. एक गुलाब आहे, हे दिसतंय छोटंसं, हे एक आहे. जे आहे बऱ्यापैकी काळजी घेतली, पण तुळशीचं काय खरं नाही आहे, मुरजली आहे गं बिचारी. चला, झाडात तर बरी आहेत. आता पहिल्यांदा मी चिमण्यांना दाणे घालते. खूप दिवस हे काय रिकामं आहे गं बिचारा, येऊन जात आहेत. चिवताईनो या या या, हे बघा खाऊ ठेवलाय तुम्हाला. हा बघा काय पसारा, सगळं साहित्य आणलेलं गावावरून असंच ठेवलं आहे. त्राण तरी राहतो का? रात्री उशीर झाला त्याच्यामुळे अंगात काही त्राण नाही. काय काय आईनी दिलं आहे, सासूबाईंनी दिलं आहे. आता याच्यात आहेत मला वाटतं गहू, ह्या गोणीत गावचे गहू आमच्या शेतातले. आणि आईने दिली आहे ह्याच्यात थोडी ज्वारी, ती पण तिच्या शेतातली आहे ही. तर मी म्हटलं थोडं थोडंच दे, कारण ठेवायला जागा नाही. जेव्हा मी जातो तेव्हा मग घेऊन येतो ना. आता हे 2 महिने मला जाईल, मग एखादा तरी राऊंड होतोच किंवा मिस्टर तरी जातात, मग थोडं थोडं काही ना काही तरी देते. बघा हेच म्हणतात प्रेम. ह्याच्यामध्ये काय कुरडया, हा मसाला दिला आहे. हो, मला वर्षभराची चटणी लागते. ही बघा, ही चटणी दिली आहे, उघडी करून ठेवली जरा. आणि मग मिरची पावडर ही पण तिथूनच तयार करून घेतली. आता मी म्हटलं की काही नाही बाबा, बाहेरचा मसाला नाही वापरायचा. काय काय वाचल्यानंतर मला जरा हेच झालं ऐकल्यानंतर. मग हा एक आहे मसाला आणि हा एक आहे आणि हा एक आहे. ह्याच्यात थोडा गरम मसाला मिक्स असलेला आहे, ह्याच्यात कांदा लसूण नाही. आणि ही पूर्ण मिरची पावडर ही आपल्याला फिशला कलरसाठी लागते. बघा ना, माहेर असं असतं, माहेर सासर काय काय गेलं की देतं. हे बघा, सासूबाईंनी शेंगदाणे फोडून दिलेत माझ्यासाठी स्पेशल. म्हटलं ना ते नेहमी देतात. आणि हे चण्याचं पीठ तुम्ही बघितलं ना, आम्ही दोघींनी त्या दिवशी जात्यावरती हरभरे दळले घरातले झालेले आहेत ना आम्हाला शेतामध्ये, त्या ह्याचं पीठ सासूबाई मला करून देतात. त्यात काय काय ओवा धणे बिणे घालून डाळ वगैरे काय काय दिलेलं आहे. आईनी चटणी दिली आहे शेंगदाण्याची करून. हे काय आहेत शेवया, हे बघा कुरडया, पापड आहे त्याच्यात. आणि ह्याच्यात पण हे सासूबाईंनी दिलेत, म्हणजे त्यांनी बनवले नाहीत, त्यांनी बनवून घेतले. आम्हाला खूप लागतं वर्षभर. आणि साबुदाण्याच्या फेण्या आहेत, ह्या कुरडया आहेत, छोटे छोटे पापड आहेत. आता काय हे बघा, कुरडया पापड ह्या पूर्ण ह्या पिशवीत आहेत, दिसल्या का?
असं सगळं आहे. गाव आलं बाबा, गाव आलं. आणि ह्याच्यात काय बरं आहे, ह्याच्यात काहीतरी, हा ह्याच्यात हरभरे आहेत, चणे, जे आम्हाला मिस्टरांना भिजवून खायला लागतात ना इव्हिनिंग स्नॅक्ससाठी. आणि मला सगळ्यात काय आवडलं माहिती आहे, हे बघा, ही आहे पितळेची, ह्याला काय म्हणतात, कासांडी बोलतात. तर मला पितळेचा तांब्या हवा होता किंवा हे पितळेचे भांडी आता हवी आहेत, पण आता कोणाकडेच नाही. मी आईला विचारलं, जुनी सगळी गेली तिची, तर मला म्हटलं जाऊ देत. आणि त्या दिवशी काय झालं, चंद्रमौळीवरती सगळी पार्टी होती ना, मग तेव्हा मला मोठं पातेलं मटणासाठी हवं होतं, म्हणून आम्ही जरा माळ्यावर चढलो, मिस्टरांना म्हटलं, तर तिथे ती मिळाली जुनी सासूबाईंची, मग मी घेऊन आले. मला खूप आवडतात जुनी भांडी वगैरे, म्हटलं आता तिला आता स्वच्छ करते. म्हणजे असे त्याला गावाला काय म्हणतात ना, असे डॉट डॉट असतात ते, आता घासल्यानंतर ते दिसेल चांगली, आता करते स्वच्छ. तर अशा प्रकारे हा सगळा आता पसारा मी पहिल्यांदा जिथल्या तिथे लावून घेते. बघा कसा अवतार झाला आहे घर, जरा आपण घरात नसलो ना तरी घराची बघा. हे काय पपया झाडाच्या वगैरे, आमच्याच शेतातल्या पपया वगैरे आणून मिस्टरांनी ठेवल्यात फ्रीजमध्ये, एक ठेवली वाटतं कच्ची आहे म्हणून. ते इंद्रायणी तांदूळ आणले मी, लागतात. हे सगळं असं असतं गावचं, ते गावावरून आणलेलं खाण्याची जी मजा असते ना ती काय औरच. सगळ्यात आधी मी माझं वजन चेक केलं, म्हटलं वाढलं आहे का, तर नाही, वजन काय वाढलं नाही, कारण गावात मी खूप काम करू दे माहिती आहे ना, खाली वाकून ते सगळं ग्राउंड स्वच्छ केलं होतं पार्टीसाठी, त्याच्यानंतर झाडं लावताना, आणि असं मला आवडतं ते सगळं करू दे. आणि गावाला काय भांडी लादी सगळं घरातच करायचं होतं, ते म्हणजे मग काय व्यायाम पण झाला आणि मजा येत होती ते काम करताना. आणि गावाला कुठे आपण तेलकट वेफर वडापाव असलं काय नाही, जे घरात होतं तेच खाल्लं, त्याच्यामुळे वजन वाढलेलं नाही आहे, ते एक बरं आहे <laughs> मला वाटलं. <clears throat> तरी पण गाल जरा बरं आले, ते माहेरचं सुख आहे. <laughs> चला आता कामाला लागूया, पहिले हे सगळं आवरून घेते. तर चला, ही आहे आमची खुफिया जागा ज्याच्यात साहित्य ठेवायचं गावावरून आणलेलं टाकी. त्या टाकीतच मी जेवढं बसेल तेवढं सामान ठेवलं आणि आणलं कसं ओढत ओढत सरपटत सरपटतच आणलं, कारण कोण उचलणार, आणि त्याच्यामध्ये सगळं भरून ठेवलं. किती असतात ना छोटी छोटी कामं. आणि हो, आज संध्याकाळी मला एका पार्टीला जायचं आहे, बर्थडे पार्टीला मैत्रिणीच्या. बघा सुरुवातच छान झाली माझी, शेवट पण पार्टीने झाला चंद्रमौळीच्या. आणि आता आल्यावर पण संध्याकाळी मस्तपैकी बर्थडे पार्टीला जायचं आहे. ही गोण ना बहिणीची आहे, ती गाडीतच विसरली. आम्ही एकत्रच आलो ना सोबत, तर ती रात्री गेली पण तिची गोण डिकीत तशीच राहिली. आता ती येईल तेव्हा घेऊन जाईल परत, तिचे मिस्टर येतील. हे आईने धपाट्याचं पीठ दिलं, धपाटे माहिती आहेत गावाला असतात, त्याचं पीठ आहे. आता ते पहिले नेऊन फ्रीजमध्ये ठेवते. संध्याकाळी पार्टीला जायचं होतं, त्याच्यामुळे मी भरभर भरभर म्हटलं आज आवरून घ्यावं, कारण एकदा राहिलं की राहील. मिस्टर नव्हते त्याच्यामुळे मला खुर्चीवर चढून वगैरे सगळं साहित्य ठेवावं लागलं वर, कारण हात पोचत नाही ना, काय करणार. तर म्हटलं आवरून घेऊया, त्यांची वाट बघण्यात काही अर्थ नाही. किती कामं असतात ना आपल्याला.
मसाले वगैरे सगळे म्हटलं बरण्यांमध्ये भरून ठेवले. जेवढे लागेल तेवढेच मी ठेवते आणि बाकीचं सगळं फ्रीजमध्ये ठेवून दिले. मग म्हणजे 4 दिवस जरी आपण बाहेर कुठे गेलो तरी त्या बाईला घरात आल्यावर इतकं काम असतं ना, काय विचारूच नका. कारण आणि कसं बारीक सारीक गोष्टी आपल्या बायकांनाच बघाव्या लागतात ना ह्या सगळ्या, काय करणार. आणि आपण नाही केलं तर ते तसंच पडणार. असं आहे सगळं गणित. तुमचं काय माझं काय, घरोघरी मातीच्या चुली. सासूबाईंनी डाळ दिली होती मुगाची घरची, ती पण म्हटलं ओतून ठेवली. कारण एक जरी वस्तू इकडे तिकडे ठेवायची राहिली तर परत ना कंटाळा करते, मग मी तसंच पडून राहतं, म्हणून ते सगळं पहिलं आवरून घेतलं. फायनली सगळं आवरून झालं आहे, सगळं स्वच्छ झालं आहे. बऱ्याच दिवसांनी, जवळजवळ आता 10-15 दिवसांनी म्हटलं घरावर हात फिरला. आणि मुख्य म्हणजे देवपूजा झाली. मी कसं सासरी गेले तर सासूबाई करत होती, आईकडे आई करत होती. आता माझ्या घरातल्या ह्या देवाची पूजा आज मी केली, बरं वाटलं जरा. आणि घर पण कसं थोडं सगळा पसारा होता तो बघा आवरला जरा, स्वच्छ वाटतंय, बरं दिसतंय, क्लीन झालं. किती केलं तरी आपल्या घराची ओढ असतेच. घरातलं सगळं आवरून झालं, काय स्वयंपाक काय नव्हता, मिस्टरांपुरतंच काहीतरी करायचं होतं ते केलं. तर निघाली, चला. काय मैत्रिणीबरोबर पार्टी करण्यात जो मजा आहे ना ती काय औरच आहे. आणि स्पेशली तिचा बड्डे आहे ना आज. आम्ही पण जी पार्टी देणारी आहे तीच आली नाही, होस्ट नाही आलेत, गेस्ट आधीच आलेत. ही माझी मैत्रीण विजया, हिचा आज बर्थडे आहे. आणि एक मैत्रीण अजून यायची होती, त्याच्यामुळे आम्ही थोड्या गप्पा केल्या तिथे. आणि तोपर्यंत म्हटलं या लोकांनी मोजितो मागवले. मी काय मला मागवलं नाही, मला थंड नको होतं, मला जरा सर्दी झाल्यासारखं वाटत होतं, त्याच्यामुळे मी फक्त त्यांच्याबरोबर गप्पा केल्या.
मगाशी.
हां कर ना, करो तुम लोग, मेरे हाथ में ये ग्लास है.
Cheers.
हम पानी पीते बाबा, हम पानी पीते. जिच्यासाठी थांबलो होतो ती मैत्रीण आली आणि येताना ती तिच्या फार्म हाऊसवरून खूप सारी मोगऱ्याची फुलं घेऊन आली. आम्हाला बायकांना आपल्याला किती ना फुलं आणि त्यात मोगरा म्हटलं की किती प्रिय ना. बघू, हा बापरे, हे बदलापूर से लेके आए, बापरे.
हे बघ, एकाने ह्या पिशवीत न्या, एकाने ह्या पिशवीत न्या, एकाने.
हा वाव, काय सुगंध आहे ग, वा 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 वा. आम्ही असंच छोटे छोटे क्षण एन्जॉय करतो, कारण आमचा छोटासा ग्रुप आहे मैत्रिणींचा. कधी बर्थडे सेलिब्रेशन, कधी कोणाच्या घरी पॉट पार्टी, कधी छोटीशी पिकनिक, असं चालू असतं वरचेवर. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला छान एनर्जी देतात. माझी तर सुरुवातच छान झाली आज. बरं वाटलं मैत्रिणींना भेटून, कारण पुन्हा त्यांची पण सुट्टी संपणारच ना आता.
केक कटिंगनंतर मस्त डिनर चा आस्वाद घेतला गप्पा मारत आणि पुढच्या पिकनिकचं प्लॅन करत. पण बघूया, प्लॅन तर केला आहे पण झाला पाहिजे. आणि बऱ्याच वेळा असं होतं, ठरवतो आणि कॅन्सल होतो. पावसाळी पिकनिक काढायची आहे, बघूया. आणि सीमाचा म्हणजे एका मैत्रिणीचा माझ्या उपवास होता. ती बिचारी काही खात नव्हती, फक्त आमच्यावर गप्पा मारत होती, जॉईन झाली होती आम्हाला. पण मैत्रिणीचा वाढदिवसाचा आनंद खाण्यापेक्षाही मोठा असतो, नाही का. नंतर आम्ही थोडे फोटोशूट केले छानपैकी, कारण आठवणही असतात ना त्या. आणि मस्त गेला दिवस अशा प्रकारे. गावावरून आली पण त्याचं मला काही एवढं दुःख होत नाही, कारण पुन्हा मैत्रिणी भेटल्या. नाहीतर ते आल्यावर मी खूप उदास होत असते, पण यावेळेला तसं काही झालं नाही. मस्त एन्जॉय केलं आणि आता उद्यापासून नव्या दिवसाची नवीन सुरुवात कामाने करायची. आणि छान आता फ्रेश झालो आहे. ही सुट्टीच आपल्याला एनर्जी देते. आपण फिरून येतो, नातेवाईकांना भेटून येतो, एन्जॉय करून येतो आणि पुन्हा नव्या जोमाने कामाला लागतो, पुन्हा पुढच्या सुट्टीची वाट बघत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Bye bye, take care, good night.